नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्र लाडका म्हणजेच बाराव्या हिंद केसरी झालेला बकासुर च्या दावणीला मित्रांनो अनेक एक नवीन वासरू आलेला आहे. तुम्हाला माहिती आहेच, आत्ताच एक टॉपची खरेदी केली ती म्हणजे महाराजची आणि टॉपमध्येच आत्ता सध्या पळतोय, तुम्हाला माहिती आहेच आपला महाराज. आणि आणखी एक नवीन खरेदी केली तर नक्की काय नाव आहे आणि मित्रांनो तीच सांगणार आहे आणि कोणी कोणी केली तर आपण तीच सांगणार आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका. नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ मित्रांनो आणि वैभव शेठ साळुंके मित्रांनो सुजगाव, सागर शेठ कटरे घानंद आणि मित्रांनो सावकार सावकार ग्रुप मुळशी यांनी मित्रांनो यांची नवीन खरेदी ही आहे आणि खरंच आणि रोख रक्कम पण देण्यात आलेली आहे मित्रांनो. मित्रांनो मैदानामध्ये लवकरच आपल्याला दिसणार आहे ही वासरू आणि ही टॉपचंच वासरू आहे आणि स्पीड किंग वादळ असं मित्रांनो नाव आहे ह्या वासराचं. आणि नक्कीच चालू सीझनमध्ये टॉपमध्येच पळणारं वासरू मित्रांनो घेतलेलं असणार आहे. आणि नक्कीच आपल्याला अनेक माहीत नाही ह्याचं स्पीड काय आहे मित्रांनो, पण नक्कीच मैदानामध्ये आल्यावर आपल्याला कळेल की नक्कीच ह्या मित्रांनो वासराचं स्पीड काय आहे ती. आणि आज आपल्या बकासूर दावणीला वासरू आलेलं आहे आणि खरंच चांगलं आहे मित्रांनो. स्पीड किंग वादळ नाव आहे मित्रांनो. वादळ म्हणजे नक्कीच येणाऱ्या आगामी मैदानामध्ये पण वादळ मित्रांनो खरंच काहीतरी करेल. आणि नक्कीच वासरू मित्रांनो तुम्ही बघितलं असेल, तुम्हाला काही बॅनर पण दिले येते मित्रांनो, बॅनर तुम्ही पाहू शकता. तर खरंच टॉपचं वासरू ही आणि आपल्याला मैदानामध्ये पायथ्याने दिसल्याशिवाय तर कळणार नाही काही स्पीड आहे ती, पण नक्कीच स्पीड मित्रांनो असणार या वासरामध्ये, कारण की तुम्हाला माहितीच महाराज पण घेतला आहे मित्रांनो नवीनच खरेदी, तरी आता सध्या जाईन त्या मैदानामध्ये धुमाकूळ घालतोय महाराज, त्याच्यामुळे ही पण नक्कीच वादळ मित्रांनो आगामी मैदानामध्ये नक्कीच आपल्याला दिसेल. आणि नक्कीच आणि आदत आहे का दुसरा आहे मित्रांनो माहीत नाही, पण मला असं वाटतं की दुसरा असेल, पण नक्कीच कमेंट करून सांग कोणाला माहिती आहे ना तर नक्कीच मला सांगा आदत आहे का दुसरा आहे. पण मला असं वाटतं की दुसरा असेल, पण नक्कीच बघूया नक्कीच, कारण की चांगलं आहे मित्रांनो. तुम्ही फोटो बघितला असेल प्युअर मित्रांनो पांढरं शुपट आहे, सगळं सगळं पांढरं आहे मित्रांनो. आणि नक्कीच आगामी मैदानामध्ये नक्कीच ही पण नाव करेल. आज त्या बकासूर पण तुम्हाला माहिती आहे टॉपमध्ये पळतोय, एक नंबरमध्ये बघ पळतोय आणि महाराष्ट्राचं काहीच आहे देव बकासूर तुम्हाला माहिती आहेच. आणि मित्रांनो महाराज पण तुम्हाला माहिती आहेच काय पळतोय ती आणि जाईन त्या मैदानामध्ये गुलाल घेतोय महाराज. आणि आता सध्या आणखी एक नवीन खरेदी ती म्हणजेच वादळ. नक्कीच मित्रांनो वादळ पण नाव करेल, कारण की हे घेतलंय म्हणल्यावर तर नक्कीच काहीतरी करेल. वैभव मित्रांनो शेठ साळुंके यांनी घेतलंय, परत सागर शेठ मित्रांनो, आणि नक्कीच ही टॉपचंही मित्रांनो मोहित शेठ यांनी पण घेतलंय. म्हणजे मित्रांनो ही तिघात असणार आहे वासरू मित्रांनो, तीन चार जणात आहे मित्रांनो वासरू. नक्कीच ही काहीतरी वासरू करणार नक्कीच, कारण की तिघात आहे आणि बघूनच घेतलं असणार आहे वासरू, काहीतरी यात धमक असणार आहे. त्याच्यामुळे मित्रांनो नक्कीच मैदानामध्ये आल्यावर आपल्याला कळेल की काय वासरू आहे. आणि नक्कीच बघूया नक्कीच. आज मित्रांनो अनेक नवीन खरेदी केली, खूप खूप शुभेच्छा. आणि नक्कीच आगामी मैदानामध्ये आपल्याला हे वासरू दिसेल. तर नक्कीच मित्रांनो कसं आहे ते आपल्याला मैदानामध्ये ही पायथ्यान दिसल्यावरच आपल्याला काय येणार आहे, काही पळतंय ती. आणि नक्कीच कारण की ही वासरू मित्रांनो आहे ना, तर घेतलंय म्हणल्यावर ह्याच्यात मित्रांनो काहीतरी खासियत असणार आहे, काहीतरी त्यांनी बघितलं असेल त्यामुळेच घेतलंय. आणि नक्कीच चांगलं वासरू आहे मित्रांनो, तुम्ही फोटो बघितला असेल चांगलं आहे. आणि नक्कीच आगामी मैदानामध्ये नक्कीच नाव करेल आणि नाव नक्कीच करेल मित्रांनो मोहित शेट यांची पण नवीन खरेदी. आणि नक्कीच बघूया नक्कीच काय करतोय वासरू मित्रांनो, चांगलं आहे. आत्ताच नवीन खरेदी केली ही, तर आजचा व्हिडिओ वाटत होता की मित्रांनो मोहित शेट यांची नवीन खरेदी आहे मित्रांनो, स्पीडकिंग वादळ. नक्कीच वादळ पण मैदानामध्ये काहीतरी करून दाखवेल. तर आजचा व्हिडिओ सुद्धा कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.